Dharmdand news twenty four by seven, सदैव सत्यासोबत. लोणखेडा चौफुली ते मिशन बंगला रस्ता खस्ताहाल, प्रशासनाचं दुर्लक्ष, नागरिक त्रस्त. मेलोणी ते मिशन बंग बंगला या मुख्य मार्गाची अवस्था अतिशय खराब झाली असून नागरिकांना दररोज जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. वेळोवेळी स्थानिक नागरिक आणि विविध राजकीय पक्षांकडून प्रशासनाकडे निवेदन देऊनही आजतागायत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. दोन मे रोजी मलोणी शिवारातील नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी यांना लेखी अर्ज सादर केला होता. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग आणि M S R D C विभाग या रस्त्याची जबाबदारी स्वीकारण्यास टाळाटाळ करत आहेत. तिखोरा उंटावद हा पर्यायी रस्ता सध्या दुरुस्त केला जातोय, परंतु त्या मार्गावरील पूल अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा या मागणीसाठी आज पुन्हा एकदा शिष्टमंडळानं माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिले. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देताना शहादा बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील, संचालक सत्यानंद पाटील, जगदीश पाटील, सामाजिक कार्यकर्ते नगीन पाटील आणि तुषार गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही शहादेकरांच्या वतीने जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की लोणखेडा मलोनी ते मिशन बंगला जो अतिशय रहदारीचा रस्ता संपूर्ण शहादेवासियांसाठी आहे, याची पूर्णपणे चाळण झालेली आहे. मागच्या अडीच तीन वर्षामध्ये वेळोवेळी परिसरातील शहरातील अनेक लोकांनी, राजकीय पक्षाच्या लोकांनी या रस्त्याची दुरुस्ती व्हावी याच्यासाठी निवेदनं दिलेली आहेत, प्रसंगी आंदोलनं केलेली आहेत. परंतु दुर्दैवाने सदर रस्ता पी डब्ल्यू डी विभाग म्हणते की आम्ही एम एस आर डी सीकडे हस्तांतरित केलेला आहे. M S R D C म्हणते की आमच्याकडे हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आणि या टेक्निकल बाबीमध्ये संपूर्ण परिसरातील शहादे शहरातील लोक वेठीस धरले जातात. पूर्णपणे चाळण झालेल्या या रस्त्यामध्ये कधीही अपघात होऊ शकतो. प्रचंड प्रमाणामध्ये हजारो शेकडो लोकांची गैरसोय या रस्त्यामुळे होते. त्यामुळे आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं आहे की याला लवकरात लवकर संबंधित विभागावर रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करून कमीत कमी दुरुस्ती होऊन जेव्हा मोठा रस्ता होईल तेव्हा होईल, पण तूर्त दुरुस्ती होऊन नागरिकांना त्याच्यासाठी सोय व्हावी याच्यासाठी जे आपण प्रयत्न करावेत. त्यासोबतच मुख्य जो तिखोराचा जो पूल आहे जो शहादेला जोडतो तो आता सध्या नवीन बनवण्यात येत आहे. त्याच्यामुळे बरीचशी ट्रॅफिक ही जुना तिखोरे गाव उंटावद सुदगिरणीवरनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. तिथं देखील एक छोटासा पूल आहे, तो खचण्याच्या मार्गावर आहे आणि जीवितहानी होण्याची शक्यता तिथं देखील आहे. परिवहन विभागाने देखील जी शाळकरी मुलांना सकाळी वर्गामध्ये शाळेमध्ये आणतात त्यांनासुद्धा याचा त्रास होतोय. सर्व हेवी ट्रॅफिक, छोटी ट्रॅफिक, बसेस त्या छोट्याशा पुलावरनं किंवा त्या रस्त्यावरनं होते. तर या बाबतीमध्ये देखील लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशा प्रकारची विनंती आम्ही केलेली आहे. खास करून लोणखेडा ते मिशन बंगला हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. याची लवकरात लवकर दुरुस्ती न केली तर लोकांना स्वतःच्या हितासाठी आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ती वेळ प्रशासन शक्यतोवर येऊ देणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा, अशा प्रकारची विनंती आम्ही जिल्हाधिकारी मॅडमांना केलेली आहे. ते आमची गांभीर्याने दखल घेतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.